चलो अयोध्या धाम, अयोध्या धाम, अयोध्या धाम. Shri Balaji tours and travels आयोजित उत्तर भारत तीर्थयात्रा. कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त प्रेक्षणीय स्थळे पाहण्याचा आनंद घ्या. आरामदायी स्लीपर बस प्रवास 10 दिवसांसाठी प्रति सीट 9,999 रुपयामध्ये. तीर्थयात्रेतील प्रेक्षणीय स्थळे: श्री कोळाईदेवी दर्शन, अयोध्या, काशी, प्रयागराज व इतर 11 श्री क्षेत्र दक्षिण भारत तीर्थयात्रा. बुकिंग सुरू. यात्रा प्रस्थान मंगळवार दिनांक 25 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता. संपर्क श्री विठ्ठल महामुनी, मोबाईल नंबर 9850813302, 9970441995, 9665876131.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू आसी हातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा.
आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरातील सर्व भजनी मंडळ सन्मान अभिष्ट चिंतन सोहळा नगर शहर विधानसभा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुमित कुलकर्णी यांच्या वतीने महालक्ष्मी लॉन, अनुसया नगर येथे मंगळवारी पार पडला व सर्व महिलांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी जालिंदर महाराज निकम, रेश्मा आठरे, संपत बारसकर, अभिजित खोसे, शालिनी राठोड, रंजना उकिरडे, युवराज शिंदे आदीसह नगर शहरातील महिला भजनी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
कारण सुमित घरातून बाहेर निघाला का सुमितचा दिवसभर ती नकारात्मकता ऊर्जा दिसायची. म्हणून त्यांनी निर्णय केला, त्यांनी निश्चय केला की आपल्याला आता ही सकारात्मकता आणायची. आणि म्हणून ही आणण्याकरता त्याने आज युवराज भाऊचा त्यांनी एक इथं मंगल कार्यालयाला विनंती केली की आपल्याला तुमच्या इथं कार्यक्रम घ्यायचा, कारण त्याला जरा इथेही जरा ऊर्जा तशी जाणवली युवराज भाऊ, म्हणून आपला कार्यक्रम इथंच घेऊ. आणि म्हणून आज चला विनोदाचा भाग जाऊ द्या, पण त्यांनी एक चांगला प्रयत्न केला आणि त्याच्यातनं आज कुठेतरी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचले आणि पोहोचून एक चांगला एक आज सगळ्या या सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याकरता त्यांनी जो प्रयत्न केला तो निश्चित एक चांगला आणि कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि तुमच्या सर्वांच्या माध्यमातून देखील पुढची पिढी घडणार आहे, कारण की पुढची पिढी ही संस्कारिक घडवणं हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आपल्या आईवडिलांचं महत्व हे देखील तुमच्या सर्वांच्या माध्यमातूनच खरं तर आज घडू शकतं. त्यामुळे हे सगळं काम तुमच्या हातून पुढे जावं याच्याकरता तुम्हाला बळ मिळण्याकरता, तुम्हाला एक म्हणजे कुठेतरी प्रोत्साहन देण्याकरता आजचा हा कार्यक्रम त्यांनी खरं तर आयोजित केला आहे. आज आपलं जे काही सर्व भजनी मंडळाकरता साहित्य लागतं त्याच्यातलं बऱ्यापैकी साहित्य त्यांनी आज आपल्याला उद्याच्या होणाऱ्या वाढदिवसाच्या निमित्तानं देखील त्याचं औचित्य साधून आज त्याच्या एक प्राथमिक स्वरूपामध्ये वाटपाचा कार्यक्रम देखील आयोजित केलेला आहे. आणि खरं तर या सगळ्याचा उद्देश मी जसं सांगितला तोच आहे की एक साफ मनानं कुठेतरी या पुढच्या पिढीला घडवण्याकरता, चांगलं घडवण्याकरता, संस्कारी घडवण्याकरता खरं तर या सगळ्या गोष्टीचा वापर आज तुमच्या माध्यमातून आपल्याला करायचा आहे. वाढदिवस तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे होत असतात. जसं अभिदादांनी सांगितलं की आम्ही जे आव्हान केलं, आम्ही जवळपास अरे आज नाही तर 15-16 वर्षापासून आम्ही आव्हान करतो. वाढदिवस म्हटलं तर बऱ्याच वेळा आपण इतर साहित्य काही देत असतो, बुके असेल तेही गरजेचं असतं. आता शेतकरी वर्ग जर आता हे फुलं शेतकरी वर्गच पिकवतो, हे काय कुठला असा एखादा टाटा कंपनीवाला त्याचा पुरवत नाही, आपला ग्रामीण भागाला शेतकरी पुरवतो, पण त्याचा उपयोग फार होत नाही. त्याचं काही काळाने आपण त्याला ते रात्री गेलं तर ते फेकून द्यावं लागतं. पण हे योगा जसं अभिदादांनी सांगितलं की ज्या शालेय साहित्य योगा असतो वाढदिवस म्हणजे 12 जून, पण शाळा चालू व्हायला तो टाइम असतो की ज्या आम्हाला आम्ही आव्हान करतो की तुम्ही शालेय साहित्य द्या. तुला 10 रुपयाचा पुष्पगुच्छ आणायचा असतं, 10 रुपयाचा एखादं फुल आणायचं असतं, तर तुम्ही एखादं पेन्सिलचं पाकिट आणा, वही पेन आणा, जेणेकरून आम्ही ते सगळं साहित्य जे मोठ्या प्रमाणामध्ये आज जमा होतं तर ते आम्ही प्रत्येक नगरमधल्या नगरच्या आजूबाजूच्या तालुका स्तरावरती त्या प्रत्येक शाळेमध्ये पोहोचवतो. आणि ही परंपरा तुम्हाला सांगतो, हे काम आम्ही गेल्या जवळपास 15-17 वर्षापासून आम्ही सातत्याने करत आहोत. आणि म्हणून हे एक प्रयत्न असतो की आपल्याला चांगला विचार समाजामध्ये पोहोचवायचा. आता बऱ्याच वेळा आम्ही म्हणतात आता मुली शिडी लावता, आता तिथेही बोलत लोक जावं लागतं, त्याला काय आता नाही म्हणता येत नाही. तो म्हणतो आम्ही लावला तुम्ही आलेच नाही, तिथेही जावं लागतं. त्यामुळे पण त्याच्यातलं आपलं होईल तेवढं हे चांगलं सांगणं आणि चांगलं करून घेणं हे आपला प्रयत्न असतो.
सर्व माता माऊलींना माझा प्रणाम, मनापासून धन्यवाद. आज आमदार संग्राम भैय्या जगताप ज्यांच्यामुळं आमच्यासारखे युवक एक हिंदू संस्कृती, हिंदू विचार आणि हिंदू संस्कार आजही पुढे घेऊन जाण्याचा विचार करतात, त्या विचारांना पुढे नेण्यासाठी पाठबळ देताना आम्हाला अभिमान वाटतो की आमचा नेता संग्राम भैय्या जगताप आहे. तुमच्यासारख्या माता माऊलींनी आज आशीर्वादासाठी इथं आले. आज उत्कृष्ट असा कार्यक्रम माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातून काहीतरी समाजामध्ये करण्यासाठी बळ देताना संग्राम भैय्या जगताप हे ज्यावेळेला उभा राहतात त्यावेळेला आपल्या संस्कृती, आपला धर्म हा इथून पुढच्या काळामध्ये आपण कसा पुढे न्यायचा आहे आणि जे नेत आहे त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा करण्याचं जे माझं आणि संग्राम भैयाचं बोलणं झालं ते म्हणजे तू कार्यक्रम कर सुमित, मी येणार आणि मी सगळ्यांना भेटणार. माता माऊलींनी पण वेळ काढून अतिशय सुंदर असा अभंग असेल, भजनी मंडळातल्या अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असतील, ते त्यांच्या गोष्टी करून इथं आल्या. मी सगळ्यांना फक्त या वाढदिवसानिमित्त एक गोष्ट सांगू इच्छितो की आपल्या संस्कृती आणि आपले संस्कार या इथून पुढच्या काळापर्यंत, इथून पुढच्या पिढीपर्यंत तुमच्या वारसानेच आम्हाला कळणार आहे आणि आम्ही काहीतरी केलं तरच पुढच्या वारसाला कळणार आहे. याचा एक छोटासा हा प्रयत्न होता आणि जो शक्य फक्त झाला संग्राम भैयांमुळे. इथं आलेले माझे मित्र अभिजितजी खोसे, संपतदादा बारसकर, आमच्या मार्गदर्शिका शालिनीताई राठोड, रंजनाताई उकिरडे, माझे मित्र युवराजजी शिंदे, केतनजी क्षीरसागर, आमचे सहकारी सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी दिनेशजी जोशी असतील. हा कार्यक्रम काढल्यानंतर जो एक आनंद होता, मगाशी जे भजन झालं आणि सगळ्या महिला अतिशय आपल्या घरी किंवा आपल्या कुटुंबामध्ये मग्न असतील, एका धार्मिक गोष्टीचं एक दर्शन झालं. मी सर्वांचे हात जोडून आभार मानतो व तुमचे आशीर्वाद आणि तुम्ही सुचवलेल्या गोष्टी आम्ही कायम पूर्ण करत राहू.
मंत्रमुग्ध झालो आणि भावूक झालो की हा कार्यक्रम आपण केल्यानंतर एका कुटुंबात असल्यासारखं वाटलं. मागाशी संग्राम भैया यायच्या अगोदर जे भजन झाले त्या एका मला वाटतं आदिशक्ती एक भजनी मंडळ होतं, तर त्याच्यामध्ये भजन तर होतच, पण त्याबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम असल्यासारखं वाटलं आणि त्याच्यानंतर सत्संग असल्यासारखं वाटलं. म्हणजे असं एक एक वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम खरं तर अशा आजच्या या माध्यमातून आपण सर्वांनी आयोजित केले. मी मनापासून सुमितजी कुलकर्णी यांचं मी कौतुक करतो की अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम हा आयोजित केला आणि त्यांना युवराजजी शिंदे या आपल्या भागातील रहिवासी आणि ज्यांचं मंगल कार्यालय आहे त्यांनी पुढाकार घेतला आणि तुमचा कार्यक्रम करा तर आमच्याच मंगल कार्यालयामध्ये करा, कारण अशा गोष्टी सांगण्यासाठी पण खरं तर दानच लागते. हा खर्च करण्यासाठी मनाचा मोठेपणा असावा लागतो आणि अशा सारख्या एक लोकप्रतिनिधीचा आपण वाढदिवस अशा पद्धतीने साजरा करतो. खरं तर निश्चित आज आपण पाहतोय की नगर शहर बदलतंय. पूर्वी असं म्हटलं जायचं की नगर शहर एक मोठा खेड आहे. आज या शहरातले जर आपण पाहिलं तर उड्डाणपूल आहे, बाह्यवळण रस्ता इतका चांगला झालेला आहे. नगर शहरामध्ये कधी नव्हत असे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. पूर्वी चौका चौकामध्ये त्या कचऱ्याच्या ह्या असायच्या, त्या कचरा पेट्या असायच्या, तिथं किती काही कचरा साचलेला असायचा. परंतु सांगायला अतिशय आनंद वाटतो की संग्राम भैयांनी नगर शहर कचरा कुंडीमुक्त केलेलं आहे. कुठेही कचरा कुंडी दिसत नाही. आपल्या दारामध्ये सकाळी उठलं तर महिलांचा सगळ्यात मोठा प्रश्न असतो कचऱ्याचा. गाडी त्या ठिकाणी आली की गाणं वाजतच येतं आणि लगेच महिला त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे कचरा टाकण्यासाठी येतात. त्यामुळे तुम्हाला काय पाहिजे हे खरं तर संग्राम भैया हे देतच असतात. इथून पुढच्या काळामध्ये आपल्या शहरासाठी विकासात्मक धोरण कुणी घेऊन येणार असेल ते फक्त संग्राम भैयाच घेऊन येतात. आणि त्यांना आजच्या या उद्याच्या वाढदिवसानिमित्त मी उदंड आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून असाच विकासाची गंगा सदैव नगर शहरासाठी चालत राहो याचीच आजच्या या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
विलासराव कुलकर्णी. कारण का कुठल्याही कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणं हे फार त्या ठिकाणी दुर्लभ अवघड त्या ठिकाणी असतं, परंतु आपणा सर्वांच्या सहकार्यानं आज त्यांनी हे कार्य या ठिकाणी यशस्वीरित्या या ठिकाणी पार पडत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आमदार संग्राम भैय्या जगताप यांचा वाढदिवस किंवा त्याला अभिष्ट चिंतन सोहळा असंही त्या ठिकाणी म्हटलं जातं. अभिष्ट चिंतन, अभि म्हणजे आजच्या तिथीला जी जन्मतिथी त्या ठिकाणी असते, या जन्मतिथीला इष्ट म्हणजे इच्छा, अपेक्षा, मनोकामना, चिंतन म्हणजे त्या ठिकाणी ह्या सर्व इच्छा कामना याचं या ठिकाणी शुभ आशीर्वाद या ठिकाणी देणं, त्याला त्या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा त्या ठिकाणी म्हटलं जातं. आणि म्हणून त्यातल्या हा असणारा सोहळा या ठिकाणी सर्व भजनी मंडळ वारकरी संप्रदायाच्या या ठिकाणी.
म्हणजे हिंदू संस्कृतीला या ठिकाणी सांभाळून त्या ठिकाणी चाललेलं आहे. मला मोठा आनंद त्या ठिकाणी होतो, कारण आपणही त्या ठिकाणी वाढदिवस त्या ठिकाणी साजरे करतो, परंतु एकटे एकटे त्या ठिकाणी करतो. हॅपी बर्थडे वगैरे अनेक वेगवेगळ्या त्या ठिकाणी पाश्चात्य संस्कृतीचा त्या ठिकाणी अवलंबून वापर आपण त्या ठिकाणी करतो. परंतु आज धन्यता द्यावा लागेल की म्हणून त्या ठिकाणी वैयक्तिक त्या ठिकाणी कोणाचा अभिष्ट चिंतन वाढदिवस त्या ठिकाणी साजरा केला जातो. परंतु आज आमच्या आमदार साहेबांनी जर त्या ठिकाणी बघितलं तर आज सर्वांना त्या ठिकाणी बरोबर घेऊन त्या ठिकाणी सगळ्यांच्या आनंदामध्ये स्वतःचा तर आनंद त्या ठिकाणी आहे, परंतु सर्वांना आनंद देत सर्वांना प्रेम, प्रेम सुपदी, प्रेम सुपदी, प्रेमाविना नाही समाधान. आणि म्हणून सर्वांना या ठिकाणी आनंद, प्रेम, स्नेह त्या ठिकाणी देत सर्वांना आपल्यामध्ये सहभागी करून त्या ठिकाणी हिंदू संस्कृतीप्रमाणे असणारा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न त्या ठिकाणी होत आहे.